गरुड पुराणानुसार आपल्या जीवनातील काही सवयी आणि नकारात्मक विचार आपल्या घरात दारिद्र्य आणू शकते. मुख्य म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा आणि तो आकर्षक असावा. दरवाजाजवळ पुरेसा प्रकाश असावा. घरातील वस्तूंची योग्य मांडणी. घरातील वस्तू योग्य ठिकाणी आणि व्यवस्थित मांडा. तुटलेल्या किंवा निरुपयोगी वस्तू घरात ठेवू नका. स्वच्छता. घरात नियमितपणे स्वच्छता ठेवा. विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी झाडू मारा. घरात धूळ आणि कचरा साठू देऊ नका. लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. सकारात्मक वातावरण. घरात नेहमी आनंदी आणि सकारात्मक वातावरण ठेवा. भांडणे, कलह आणि नकारात्मक विचार टाळा. घरात शांतता आणि प्रेमळ संबंध असावेत. देवतांची पूजा. नियमितपणे आपल्या कुलदेवतांची आणि अन्य देवतांची पूजा करा. घरात धूप, दीप, अगरबत्ती लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. अन्नदान. गरजूंना आणि प्राण्यांना अन्नदान करा. यामुळे पुण्य वाढते आणि घरात बरकत येते. पाण्याचा योग्य वापर. घरात पाण्याची नासाडी करू नका. पाणी हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. झाडे लावा. घरात किंवा घराच्या आसपास तुळस आणि अन्य शुभ वनस्पती लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. ज्येष्ठांचा आदर. घरातील मोठ्या व्यक्तींचा आदर करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. वेळेवर भोजन. कुटुंबातील सदस्यांनी शक्यतो एकत्र आणि वेळेवर भोजन करावे. गरुड पुराणानुसार घरात दारिद्र्य आणि नकारात्मकता अनेक कारणांमुळे येऊ शकते. त्यापैकी काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. अस्वच्छता. ज्या घरात नियमित स्वच्छता नसते, धूळ आणि कचरा साठलेला असतो, तिथे नकारात्मक ऊर्जा लवकर प्रवेश करते. लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे आणि अस्वच्छ घरात तिचा वास नसतो, यामुळे दारिद्र्य येते. नकारात्मक विचार आणि वाणी. घरात सतत नकारात्मक विचार करणे, भांडणे करणे, अपशब्द वापरणे किंवा वाईट बोलणे नकारात्मकतेला आमंत्रण देते. यामुळे घरात तणाव आणि अशांती निर्माण होते. देवतांचा अनादर. ज्या घरात नियमित पूजापाठ होत नाही, देवतांचा आदर केला जात नाही, तिथे नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढतो आणि सकारात्मक ऊर्जा कमी होते. अन्नाचा अनादर. अन्नाची नासाडी करणे किंवा शिळे अन्न घरात ठेवणे दारिद्र्याचे कारण बनू शकते. अन्न हे ब्रह्मस्वरूप मानले जाते आणि त्याचा आदर करणे आवश्यक आहे.
पाण्याचा गैरवापर. पाण्याची अनावश्यकपणे नासाडी करणे किंवा पाण्याचे महत्त्व न समजणे आर्थिक अडचणींना कारणीभूत ठरू शकते. घरातील तुटलेल्या आणि निरुपयोगी वस्तू. घरात तुटलेले फर्निचर, तुटलेल्या काचा किंवा इतर निरुपयोगी वस्तू ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा जमा होते, ज्यामुळे आर्थिक नुकसान आणि नकारात्मकता येते. संध्याकाळची झोप. सूर्यास्ताच्या वेळी झोपणे अशुभ मानले जाते. या वेळेत सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते, परंतु झोपल्याने ती बाधित होते. उंबरठ्याचे महत्त्व न राखणे. घराचा उंबरठा लक्ष्मीचे स्थान मानला जातो. त्यावर पाय ठेवणे किंवा तो अस्वच्छ ठेवणे नकारात्मकता आणू शकते. अतिथींचा अनादर. घरी आलेल्या पाहुण्यांचा आदर न करणे किंवा त्यांना अपमानित करणे नकारात्मक परिणाम देऊ शकते. पितृदोष. पूर्वजांचा आदर न करणे किंवा त्यांच्या श्राद्धादी कर्मामध्ये निष्काळजीपणा करणे पितृदोषाला कारणीभूत ठरू शकते, ज्यामुळे घरात नकारात्मकता आणि आर्थिक अडचणी येतात. या व्यतिरिक्त गरुड पुराणात काही वाईट सवयी आणि कर्म देखील दारिद्र्य आणि नकारात्मकता आणू शकतात असे सांगितले आहे. त्यामुळे चांगल्या सवयी आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. सकारात्मक आणि शुद्ध वातावरण. गरुड पुराण सकारात्मक आणि धार्मिक वातावरणावर जोर देते. घरात नियमितपणे धार्मिक कार्य, पूजापाठ आणि मंत्रोच्चार केल्याने सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. घरात स्वच्छता आणि शुद्धता राखणे महत्त्वाचे आहे. अस्वच्छता नकारात्मकतेला आमंत्रण देऊ शकते. कुटुंबातील संबंध. तर गरुड पुराण कुटुंबातील स सदस्यांमधील चांगले संबंध आणि सामंजस्यावर भर देते. घरात प्रेम, आदर आणि सलोखा असणे आवश्यक आहे. वडीलधाऱ्यांचा आदर करणे आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. कर्म आणि आचरण. तर गरुड पुराणानुसार आपल्या कर्माचा आपल्या जीवनावर परिणाम होतो. त्यामुळे घरात चांगले कर्म आणि वर्तन ठेवणे आवश्यक आहे. घरात नकारात्मक विचार, भांडणे आणि वाईट सवयी टाळल्या पाहिजेत. दान आणि पुण्य. तर गरुड पुराण दान आणि पुण्याला महत्त्व देते. आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करणे आणि गरजूंना मदत करणे घरात सकारात्मकता आणते. नंबर पाच, गरुड पुराणानुसार मृत्यू आणि अंतिम संस्कार. गरुड पुराणात मृत्यू आणि अंतिम संस्कारासंबंधी माहिती दिली आहे. त्यामुळे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास गरुड पुराणातील नियमानुसार योग्य विधी करणे महत्त्वाचे आहे. यामुळे मृतात्म्याला शांती मिळते आणि कुटुंबावर त्याचे चांगले परिणाम होतात. तर भगवान विष्णू.
गरुड पुराणात असे म्हटले आहेत की भगवान विष्णू आपल्या भक्तांचे सर्व दुःख नष्ट करतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी प्रदान करतात. म्हणून भगवान विष्णूची दररोज पूजा करावी. यामुळे प्रत्येक कामात यश मिळते. गाय. तर गाय पूजा. हिंदू धर्मात गायीला पवित्र आणि पूजनीय प्राणी मानले जाते. गायीच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागात देवदेवता वास करतात असे मानले जाते. म्हणून गायीला आईचा दर्जा दिला जातो आणि तिची देवता म्हणून पूजा केली जाते. दररोज गायीची पूजा आणि सेवा केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. गंगा नदी. हिंदू धर्मात गंगा नदीला सर्व नद्यांमध्ये सर्वोत्तम मानले जाते. गंगा स्नान आणि पूजा केल्याने प्रत्येक कामात यश मिळते. तुळशी पूजा. तुळशी भगवान विष्णूंना तुळशी खूप आवडते. ज्या घरात दररोज तुळशीची पूजा केली जाते तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. पंडित, ज्ञानी पंडित पंडित पुजारी किंवा ज्ञानी यांचा नेहमी आदर करा. जे त्यांची थट्टा करतात ते आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून नेहमी त्यांचा आदर करा आणि ते जे सांगतात ते पाळा. एकादशी व्रत. हिंदू धर्मातील सर्व व्रतांमध्ये एकादशी व्रत सर्वोत्तम मानले जाते. असे मानले जाते की जो व्यक्ती सर्व एकादशीचे व्रत भक्ती आणि श्रद्धेने करतो त्याला शुभ फळ मिळतात. तसेच एकादशीचे नियम पाळणाऱ्यांना देवांचे आशीर्वाद देखील मिळतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.